नाही. आणि लाडकी बहीण योजना आली आहे आणि ती योजना पहिल्यांदाच आली का? का यायला योजना दिली बुवा म्हणून भाजप निवडून आलं? काही चुत्या बनवता. 70 वर्ष काँग्रेसवाल्यानं योजनाच योजना दिल्या तरी काँग्रेस पडलं. पडलं का नाही पडलं? आता कुबड्या घेऊनही उभे व्हायची परिस्थिती नाही आहे काँग्रेसची. मग त्यांनी योजना कमी दिल्या का? इंदिरा आवास, राजू आवास, संजय निराधार, श्रावण बाळ कमी दिल्या का? कायदे कमी दिले का? आपण जरी आंदोलन केले तर देणारे ते होते. तेव्हा कामगाराचे कायदे तयार झाले, तेव्हा इंडस्ट्रियलिस्टच्या विरोधात कायदे तयार झाले, तेव्हा शेतकऱ्याच्या हिताचे कायदे तयार झाले. जरी आपण आंदोलन केले, हे ऐकते का? हे तर गाड्याच्या गाड्या चढवते अंगावर आणि मर्डर करते शेतकऱ्याचा, तरी तेच निवडून येते. म्हणजे काय आहे? इतके मॅड लोक आहे का आपल्या देशात? नाही आहे. सारा ईव्हीएमचा खेळ आहे, सगळा खेळ आहे.